जाते.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल.
आता मला करा हे चालू. मी स्वच्छता म्हणजे ते साफसफाई केली. नळ इकडे 1 2 3 4 5 5 तोटे आहेत. एक नळ चालू आहे फक्त.
घाबरत आहे कोणा करतो आम्ही आहे ते आहे, लोकांना त्रास व्हायला लागलाय.
या लक्षात घ्यायला लागेल. आता आपण मदत तरी किती करणार?
स्वच्छ केलंय.
ते ठीक आहे हो, जी आपली जागा आहे ती तर स्वच्छ पाहिजे की
कालचा व्हिडिओ असेल, आज सकाळी संध्याकाळी स्वच्छ, आज काल होतं, आज उद्या स्वच्छ केलं.
परिस्थिती होती. कोण आहे इकडे डेपो मॅनेजर? कोण
डेपोमध्ये घाण आहे साहेब, खूप डेपोत घाण आहे.
झाले तुम्हाला इकडे?
16 वर्ष झाले डिव्हिजन सोडलं नाही साहेब त्यांनी.
2.5 वर्षामध्ये या डेपोला 2.5 वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही बघितली बघा. त्या दिवशी मी आलो, अचानक आलो. अचानक आल्यानंतर जी परिस्थिती आहे ती बघितल्यानंतर मी सांगितलं की हे मला 4 दिवसामध्ये स्वच्छ पाहिजे, कारण मी परत आज दौऱ्यावर येणार होतो. बरोबर आहे. 2 दिवस मी तरी उशिरा आलो, कारण मी आधी 26-27 येणार होतो, 27-28 आलो, 28-29 आलो. या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या 2-3 ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं. नळ 5 तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही स्वच्छ केला. मी मुतारीमध्ये गेलो, मुतारीची अवस्था अतिशय वाईट आहे. शौचालयामध्ये मी गेलो नाही, कारण ते तुम्ही सुलभच्या माध्यमातून केलं असतं. त्यामुळे आता मला सुद्धा आवडत नाही कोणावर कारवाई करायला, पण नाईलाजानं मला तुमच्यावर आता कारवाई करायची.
सर मी बोललो एक मिनिट.
थांबव जरा, माझा नाईलाज आहे.
2 मिनिट थांबा जरा.
मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाईलाज आहे. शेवटी मी आल्यानंतर तुम्हाला ज्या परिस्थितीची पाहणी करून मी तुम्हाला ऑर्डर केल्या त्यानुसार तुम्ही जर त्याचं पालन करत नसाल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर नाईलाज आहे ना माझा, मी तरी काय करणार मला सांगा. अशी भूमिका मंत्र्यांची पण होता कामा नये, म्हणून मी त्या दिवशी गप्प बसलो. परंतु आज माझा नाईलाज आहे की मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट झाल्यानंतर, मंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जर हे झालेलं नसेल तर मला काहीतरी करावं लागेल ना. त्यामुळे माझा नाईलाजाने मी निर्णय घेतोय. तर शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका, ताबडतोब आजच्या सस्पेंड करून टाका.